हरभरा खाताय का?
हम्म?
हरभरा
नको मला.
हा चावत नाही वे?
हरभरे खाल्ले गॅस येतो तुले पोटात. गुरुजीने माझ्या मस्तराने मला
हरभरा लय छान असते.
म्हणले हरभरे खाऊ नये,
अहो वल्ल तर हरभरा आवडे आवडीने माणूस खाते.
हरभऱ्यापेक्षा मकाची कणसं खा,
हम्म. मस्त.
ज्वारी खा, पीठ खा.
हम्म. तर हम्म. खा
हा हम्म.
पण खा म्हणा है ना.
हम्म. कसं वाटतंय सकाळ सकाळचं आल्हाददायक वातावरण?
लय भारी वाटते.
आणि म्हणते मला नाही यायचं रानात. तुला काय सगळंच खायला आवडतं. हरभरे खाते, द्राक्षे खाते.
सगळंच खाते.
नीट जरा नीट, हाताला जर आंब लागली ना हरभऱ्याची लय खाजवतंय बघ.
नाही का होत.
<laughs> No, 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 no.
खा की तुला रान हरभराच हरभरा आहे.
काय खाऊ ग?
हो का
खा की तू, तुला आवडतंय ना खायला, खा.
तुम्हाला नाही आवडत का?
मला नाही आवडत. आता मला जे खायचं ते देतच नाही तू, काय करायचं मग?
काय रेडा ती कापू का?
मटण आवडतं, मटण. हम्म.
खा
द्या.
हीच मटण समजून खा.
नाही ते हाडकास आहे त्याला, हे मऊ मऊ आहे.
मोमो कसं आहे? रानात येऊन मटण खायला लय मजा येते.
मग खा की बाया.
कोळ ऊन आणि पडले.
कवळं ऊन, तू कवळी आहे का आता ऊन कवळं अंगावर घ्यायला?
तुम्ही लय निमार.
पाच वर्षाची असल्यावर कवळं ऊन असतं, ते अंगावर घेतलं चालतं. हा काय झालं?
काय
लग्नात लाडू लय झालं काही? नाही
तुम्ही खाल्ला असेल, मी नाही खाल्ला.
मग काय खाल्लं? बासुंदी.
बासुंदी पिली.
हां, त्यांना शिकायला लागले गार गार बासुंदी प्यायल्यामुळं.
हम्म. का छान आहे का भाजी?
कोण? मला वाटलं मी.
निवांत असतो पडलेला नवरा.
भास्कर लय नको काढू.
बस जरा घ्या की.
हं, तुझ्यापुरती झाली, बास झाली. मग नाही, तुझ्याच हातात राहू दे, तुझ्याच हातात शुभती, माझ्या हातात नको.
अहो, घ्या घ्या.
मला मला नको, तुझ्याच हातात शुभती.
हं? चला जाऊ तिकडे.
सब कहते हैं मेरी महबूबा.
<laughs> No, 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 no.
इधर देख. काय म्हैस आमची. इकडे बघ.
आता काय करू बघून?
स्माईल दे. स्माईल सांगितले, स्माईल. वाकड दाखवायला सांगितलेलं आहे.
No, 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 no.